माझं नाव सिस्टर अर्चना लोहाळे. मी सावंतवाडीतून बोलत आहे. मला ब्रह्मविद्याबद्दल नीलम लोटलीकर यांनी सांगितलं. माझं एक वर्ष झालं खूप गुडघा दुखत होता. मी खूप दवाखाने केले. डॉक्टरनी मला सांगितलं की तुला गुडघ्याचं ऑपरेशन करावं लागेल. दुसऱ्या डॉक्टरने सांगितलं गुडघ्यामध्ये मला इंजेक्शन घ्यावं लागेल. मग शेवटी मग मी आयुर्वेदिक दवाखाना चालू केला. नंतर मला नीलमनी ह्या ब्रह्मविद्येबद्दल सांगितलं की गोळ्या औषधं घेण्या अगोदर तू हे ब्रह्मविद्या करून बघ. मग मी 3 ऑक्टोबरला ब्रह्मविद्या हा क्लास चालू केला. त्याच्या अगोदर मी आयुर्वेदिक दवाखान्यामध्ये जाऊन एक महिन्याच्या गोळ्या घेऊन आले होते. पण मला बघायचं होतं की ब्रह्मविद्येमध्ये जॉईन झाल्यानंतर खरंच मला फरक पडतो का, म्हणून मी ह्या गोळ्या घ्यायच्या बंद केल्या. आणि जसं मी क्लास चालू केला आणि दिवसेंदिवस श्वसन प्रकार करत गेले, मलाच कळलं नाही की माझा गुडघा कधी बरा झाला. मला त्याच्या अगोदर चर्चमध्ये मला गुडघे टेकता येत नव्हते. मला डॉक्टरने सांगितलं तुम्ही पायऱ्या वर चढ करू शकत नाही, तुम्हाला गुडघे टेकायचे नाही आहेत, मांडी घालून बसायचं नाही आहे. खूप बंधनं आली होती. पण ह्या क्लासनंतर माझ्यामध्ये खूप फरक झाला आणि मी आता माझा गुडघा पूर्णपणे बरा झाला आहे. त्याच्यानंतर मी पिकनिकला गेले होते 4 दिवसासाठी. मला मायग्रेनचा पण भरपूर त्रास होता. मी सोबत जात माझ्याबरोबर मी सर्दीच्या गोळी, मायग्रेनच्या गोळ्या आणि पुन्हा गुडघ्याची पण एक टॅबलेट घेऊन गेलेली. पण मला त्या 4 दिवसामध्ये एक पण टॅबलेट मी घेतली नाही. ते ब्रह्मविद्या माऊलीचे खूप खूप मी आभार मानते. आणि क्लासमध्ये असताना सरांचे वाक्य नेहमी आठवायचे, परिणामाचा नियम, कधी आपण काय बोललो ते पुन्हा आपल्यालाच येतं, म्हणजे आपण नेहमी चांगल्या गोष्टी करायच्या दुसऱ्यांसाठी. आणि टिकल्या वाजवणं पण जरा कमी झालं. मला थोडा राग येत होता, राग आला की मनामध्येच ते ठेवायचं, पण ह्या क्लासमुळे मला आता राग येणं कमी झालं आहे आणि कुणापासूनही आग्रह कशाचाही धरायचा नाही आहे. आणि मी आरोग्य मंत्र हा चार्ट करून मी माझ्या रूममध्ये ठेवला आहे आणि रोज मी तो आरोग्य मंत्र 108 वेळा बोलते, सकाळी आणि रात्री. त्याच्यानंतर दिवसभर काम करण्यास ऊर्जा असते, थकवा जाणवत नाही. आणि अगोदर रात्री झोपताना मध्ये डिस्टर्ब असलं की झोप लागायची नाही, पण आता बरोबर 10:30ला झोप लागते आणि बरोबर 4:45 4:30ला जाग येते की असं वाटतं की ब्रह्मविद्या माऊलीच मला सांगते की उठ आणि ते श्वसन प्रकार कर. मी उठल्यानंतर ते श्वसन प्रकार करते. जर केलं नाही तर असं मनाला बेचैन लागून जाते की माझ्याकडनं काहीतरी आज राहून गेलं म्हणून. त्याच्यानंतर चिडचिड माझी कमी झाली, डोकेदुखी तर नाहीशीच झाली. आता डोकेची, सर्दीची कोणतीही आणि गुडघेचीसुद्धा कोणतीच गोळी मी खात नाही आहे. मन शांत झालं आहे, चिंता वाटत नाही आहे, मन प्रसन्न राहतं आहे, मानसिक ताण माझा कमी झाला आणि दिवसाची सुरुवात एकदम उत्साहाने होते आणि स्वतःवरचा माझा आत्मविश्वास खूप वाढला आणि शरीरामधला ताण आणि कडकपणा कमी झाला.
आता मी स्वस्थ, मस्त आणि आनंदी आहे. आणि सर आणि तुमचे सर्व सहशिक्षक, मी तुमच्या मनापासून खूप आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.